नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. रंग आहे हिरवा. तर हिरवा रंग हा आपल्या निसर्गाचं प्रतीक आहे. शांतता आणि स्थिरता निर्माण करतो, शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करतो आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातील नवीन सुरुवात नवीन सुरुवाती सुरु सुरुवात दर्शवतो. तर आम्ही हिरव्या रंगाची मस्त साडी घालून आम्ही आलेलो आहोत देवीचं दर्शन करण्यासाठी. तर इथे खूप गर्दी होती, कारण उठा लेट झाला होता यायला, त्यामुळं गर्दी जास्त होती आणि गर्दी लाईनमध्ये थांब थांब तरीही आम्ही लाईनमध्ये थांबलो आणि लाईनमध्ये थांबूनच दर्शन वगैरे घेतलं. तर तुम्ही इथे बघू शकताय खूप गर्दी होती आणि सगळीकडे कलर हिरवा असल्यामुळे ना सगळीकडे असं हिरव हिरवमय वातावरण झालं होतं. सगळ्या बायांनी हिरवा हिरव्या साड्या परिधान केल्या होत्या. जणू म्हणूनच असं म्हणलेलं आहे की हिरवा रंग हा निसर्गाशी निसर्गाशी प्रतीक आहे, त्यामुळं हिरवं हिरवं दिसत होतं सगळीकडे. तर आता दर्शन घेऊन आम्ही घरी आलेलो आहोत आणि घरी आल्या आल्या लगेचच मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर प्रत्येक वा स्त्रियांचं हेच असतं, काही जरी नवीन केलं किंवा काही नवीन कुठं गेलो काही केलो तरी पहिल्यांदा स्वयंपाक हा आपल्याला कधीच चुकत नाही किंवा तो आपल्यास आपल्याला आपली वाटच बघत बसलेला असतो. तर आता घरी आल्या आल्या मुलांचे स्वयंपाक टिफिनची वगैरे तयारी करायची होती. तर आता आज pattagobichi bhaji करणार आहे. तर तेला तेल तेलामध्ये मोहरी जिरे टाकले, त्यानंतर एक कांदा बारीक चिरून टाकला. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर मसाले जे आपले बेसिक मसाले आहेत, हळद, लाल मिरची पावडर आणि कधीही मी भाजी करताना थोडीशी लाल मिरची पावडर आणि थोडीसं घरी तयार केलेला काळा मसाला टाकते. ते टाकल्यानंतर मग चिरलेली पत्ताकोबी टाकली आणि ते व्यवस्थित परतून घेतलं आणि चवीनुसार मीठ वगैरे टाकलं. तर आजची ही भाजीमध्ये आपण एक थेंबसुद्धा पाण्याचा यूज करणार नाहीत. तर प्र फक्त तेलावर परतलेली भाजी आहे, कोणत्याही प्रकारची पाणी वापरलेलं नाही. तर थोडंसं मिक्स करून परतल्यानंतर आपण त्याला झाकण ठेवायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपली भाजी तयार आहे. पण या यावेळेस ना मी दोन तीन वेळेस झाकण काढून त्याला परतून परत झाकून ठेवलेलं आहे. तुम्ही एकदाच ठेवलं तर करपून जाईल, त्यामुळे लक्ष द्यायचं. आणि खरंच पाण्यामध्ये शिजवलेल्या भाजीपेक्षा ना तेलावर फक्त तेलावर परतलेली अशा प्रकारची भाजीची चवच खूप छान लागते. तुम्ही एकदा करून बघा. तर भाजी तयार झाली, कोथिंबीर वगैरे टाकली, भाजी तयार झाली, साईडला ठेवून दिलं. तर भाजी करता भाजीला फोडणी टाकण्याच्या अगोदरच मी पीठ मळून घेतलेलं होतं. तर आता मला जास्त वेळ पीठ मळून ठेवायची गरज लागत नाही, कारण गहू हे घरचे आहेत, चांगले गहू आहेत, त्यामुळं जास्त वेळ ठेवायची गरज लागत नाही. चपा भाजीला फोडणी टाकेपर्यंत पाच एक मिनिट पण ठेवलं किंवा लगेच ब पीठ मऊ करून चपात्या केल्या तरी मऊ चपात्या मस्त होतात. तर आता लगेचच चपात्या करायला घेत आहे मी, कारण मुलांना उशीर होतो आहे शाळेत वगैरे, मुलांचे टिफिन शिवांशचे टिफिन वगैरे भरायचं आहे आणि त्याचबरोबर मिस्टरांचं पण द्यायचं आहे, त्यामुळे पटपट चपात्या करून घेते. तर प प pattagobichi bhaji तर तुमच्यासोबत मी शेअर केलीच आहे. तर त्याचबरोबर आज ना दोन तीन प्रकारच्या वेगवेगळ्या चपात्यासुद्धा शेअर करणार आहे. वेग वेगवेगळ्या प्रकारचे कसं करायचं ते सुद्धा शेअर करणार आहे. तर मी कधीही ना असं वेगवेगळं काहीतरी करून बघत असते की वेगवेगळ्या प्रकारची चपाती करून बघत असते. तर कोणते जे आपले बिगनर्स असतात, जे नवीन नवीन चपाती करायला शिकत असतात ना, त्यांना जास्त करून घडीची पोळी करायला जमत नाही. मलासुद्धा पहिले जमत नव्हती. त्यासाठी ना वेगवेगळ्या प्रकारची चपाती आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याच जशी घडीची पोळी मऊ मऊ होते त्याच प्रकारे सुद्धा होते. तर तुम्ही इथे बघू शकताय अशा प्रकारचं मी ला लांब आकार असं लाटून घेतले आणि अशा प्रकारे तीन तीन भाग करून तेल लावून चपाती करणार आहे. तर याला तीन पदरी चपाती म्हणतात. तर ज्या प्रकारे आपण चपाती लाटतो त्याच प्रकारे चपाती व्यवस्थित लाटून घ्यायची आणि लाटून घेतल्यानंतर त्याला मस्त भाजून घ्यायचं. तर ही सुद्धा ह्या प्रकारची सुद्धा चपाती खूप छान होते. तर तुम्ही इथे तुम्ही बघू शकता की आता माझी चपाती लाटून झाली आहे. तर तुम्ही भाजून भाजल्यानंतर सुद्धा बघा. तर इथे बघू शकताय चपाती भाजून भाजत आहे, मी तव्यावर टाकलेली आहे. तर इथे बघू शकताय चपाती मस्त टम फुगलेली आहे. तर अशा प्रकारची सुद्धा चपाती छान फुगते आणि मऊसुद्धा होते. तर इथे बघू शकताय आमच्या घरी ना असं एक जे कोणी कोणी बघा चपाती जास्त भाजत नाही, अशी डाग डाग पडलेले ब्राऊन स्पॉट लागत नाहीत, पण आमच्या घरी अशाच प्रकारची चपाती लागते. तर हा आहे दुसरा भाग. ज्या प्रकारे आपण दुसरी चपाती ज्या प्रकारे आपण ती तीन पदरी चपाती केली त्याच प्रकारे इथं असं लांबट आकार लांबट करायचं आहे ज्या प्रकारे मी केले आणि दोन भाग करून त्यात तेल लावायचं आहे आणि मग त्याचीच पोळी लाटून घ्यायची, चपाती लाटून घ्यायची आहे. ज्या प्रकारे आता मी केले त्याच प्रकारे तुम्ही सुद्धा करा. आणि हे सुद्धा चपाती मस्त ब बघा कशी फुगते. आमच्या घरी फक्त चपाती व्यवस्थित भाजली पाहिजे, त्याला ब्राऊन स्पॉट येईस्तोवर भाजलेली आवडते. माझी थोडीशी तब्येत खराब आहे. तर इथे बघ आणि बघा कोणी कोणी काय करतं, खूप सारं तेल लावतं, असं उलटण्यानं वरून टाकूनच तेल लावतं, पण आमच्याकडे जास्त तेल लावलेली चपाती कोणी खात नाही, त्यामुळे मी थोडंसंच तेल लावते. आणि आता आता आहे तिसरा प्रकार, जो की आमच्या घरी सगळ्यात आवडीचा सगळ्यात आवडीचा आहे. सगळ्यात म्हणजे चार पद gadichi chapati याला म्हणलं जातं. हे आमच्या घरी सगळ्यांना खूप आवडते. आमच्या जास्त करून तर आमच्या घरी घडीच्याच चपात्या केल्या जातात. ते तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी कधीतरी मी करत असते, मला कधी घाई वगैरे असेल तर, पण जास्त करून घडीची पो चपातीच आमच्या घरी सगळ्यांना आवडते, कारण त्याचे ना असं पूर्ण पदरं पदरं निघतात आणि पूर्ण छान चव पण छान लागते. पण आता हे सुद्धा चपाती मस्त होते. पण कर क म्हणतात ना, एखादा पदार्थ एखाद्या व्यक्तीला खूप छान प्रकारे जमतो, किती जरी प्रयत्न करायचा म्हणलं ना तर त्या प्रकारे करता येत नाही. तर माझ्या लग्नाला दहा वर्ष झालेत तरीसुद्धा आमच्या सासूबाई ज्या ज्या प्रकारे चपात्या करतात ना त्याच प्रकारची चपाती मला आण आणखीनही जमली नाही. तर ते खूप छान चपात्या करतात आणि खूप मस्त आणि खूप पदरं पदरं खूप छान दिसते, त्यांची चपातीच खूप मस्त असते.
एक वेळेस त्यांचीसुद्धा चपाती मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे तुम्ही बघू शकता ही सुद्धा चपाती माझी झालेली आहे. आणि आणखीन एक प्रकार जो आपण मोदक ज्या प्रकारे आपण मोदक करतो ना त्या प्रकारे सुद्धा आपण चपाती करू शकतो, ते सुद्धा चपाती खूप छान फुगते. तर आज मी ती चपाती करून दाखवली नाही तुम्हाला, कधीतरी नेक्स्ट टाईम तुम्हाला ते सुद्धा करून दाखवेन. तर आता आजच्या दोन तीन प्रकारच्या चपात्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या कसा करायच्या ते. आणि माझ्या चपात्या ना मोठ्या असतात, छोट्या नसतात, मोठ्या मोठ्याच करते मी, आमच्याकडे अशाच प्रकारच्या खाल्ल्या जातात. तर आता मी बाकीच्या सगळ्या चपात्या करून घेते कारण पटपट मला आवरायचं आहे. तर आजचा हा दिवस तुम्हाला कसा वाटला, माझा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर खाली दिलेलं बेल आयकॉन जे बटन आहे ते क्लिक करा, जेणेकरून माझे प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. तर आता आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. जय जिजाऊ, जय शिवराय.